नमस्ते, कसे आहात? तर हे बघा, आज मी तुम्हाला माझा हा जो काऊ फार्म आहेत ना, तर काऊ फार्ममधल्या म्हणजे हा काही काऊ फार्म नाही आहेत, ती माझी एक फॅमिलीच आहेत. मी तिला माझं फॅमिलीच समजते एक. तर माझ्या ह्या फॅमिलीची म्हणजे माझ्या काऊ फॅमिलीची तुम्हाला आज मी पूर्ण ओळख करून देणार आहेत की म्हणजे कोणाचं नाव काय आहेत. म्हणजे ही माझी फॅमिलीच आहेत आणि मी ह्या फॅमिलीमध्ये प्रत्येकीचं एक एक नाव ठेवलेलं आहे ते आणि मी त्यांना त्याच नावाने आवाज देत असते आणि नावाने बरोबर आवाज दिला की ते माझ्याकडे बघतात. आणि हे बघा इथे तुम्ही, हे बघा मी इथे सर्व गायींना आहेत ना आत्ताच खायला टाकलेलं आहेत आणि सर्व मस्तपैकी खात आहेत. कुटी केली आहे आणि त्यांना खायला टाकलं आहे आणि थोडंसं चांगलं दिसत नाही आहेत म्हणून तुम्हाला बॅक कॅमेराने मी व्यवस्थित दाखवते. तर आता बॅक कॅमेरा करते मी, कारण की खूपच असं थोडंसं काळं काळं दिसत आहेत आणि बाहेर आभाळ पण आलेलं आहे, तर आभाळामुळं असं दिसत आहे थोडंसं. तर आपण बॅक कॅमेऱ्याने बघूयात आता. आणि हे बघा मित्रांनो, ही आहेत माझी पूर्ण काऊ फॅमिली. हे बघा, म्हणजे माझ्या गोठ्यातील ज्या गायी आहेत ना, माझ्या गायींची फॅमिली म्हणजे ती माझी फॅमिली. तर आता बघूयात आपण माझ्या गायींची ओळख. तुम्हाला मी एक एक करून सर्व गायींची ओळख देते, त्यांचं नाव पण सांगते, कारण की हा जो व्हिडिओ आहेत ना खूप दिवसापूर्वी बनवायचा होता मला, पण मग म्हणजे इतकं काही वेळ भेटत नव्हता किंवा लक्षात पण राहत नव्हतं. तर म्हटलं आता चला फायनली दाखवूयात. तर सगळ्यात पहिले त्या साईडला बघा माझा जुना गोठा आहे ना, तुम्हाला समोर दिसत आहे त्या साईडला. तर त्या जुन्या गोठ्यामध्ये मी माझ्या गाई पालनाची सुरुवात केलेली होती आणि त्या गोठ्यामध्ये सगळ्यात पहिले म्हणजे सगळ्यात एक नंबर जी गाई आणलीत ना, तर तिची ओळख तुम्हाला करून देते, ती कुठून आणली किंवा कशी आणली. तर चला आपण बघूयात. तर हे बघा, तुमच्यासमोर तुम्हाला दिसत आहेत माझ्या गोठ्यातली सगळ्यात सुरुवातीची आणि एक नंबरची गाई म्हटलं तर ती ही आहेत. हे बघा, आणि तिला शिंग बघा किती मोठे मोठे शिंग आहेत ना तिचे. आणि तिचं नाव काय आहेत आता तिला विचारूयात. काय नाव आहे तुझं? कोमल. कोमल, ए कोमल इकडे बघ तू. थांबा हा एक मिनिट, तिला माझ्याकडे बघायला लावते मी. कोमल. तर आता ती खाण्यामध्ये खूपच व्यस्त आहे. तर ही माझ्या गोठ्यातली सगळ्यात पहिली गाय आहेत, सगळ्यात एक नंबर आणलेली ही गाय आहेत आणि हिचं नाव आहे कोमल. म्हणजे माझं कसं एक रेकॉर्ड पण आहेत माझ्याकडे गायींचं पूर्णपणे, तर रेकॉर्ड पण ठेवत असते आणि त्यांचं नाव पण मी त्याच्यात टाकत असते. रेकॉर्डचं पण काही नाही, पण प्रत्येक माझ्या गोठ्यामध्ये कोणी नवीन जर गाय वगैरे आणली किंवा नवीन जन्माला पण आलेली आहेत ना कालवड, तर मी तिचं पहिले नामकरण करत असते, नंतर तिची पुढे सुरुवात होते. तर हे बघा, ही माझी आहे सगळ्यात फर्स्ट गाय, ती म्हणजे कोमल. तर आता तिचं खाण्यामध्ये खूपच जास्त लक्ष आहे. तर मित्रांनो, दुसऱ्या नंबरची जी गाय आहेत ना, ती मी आणली होती जॅस्मिन. तिचं नाव जॅस्मिन होतं, पण ती आता इथे माझ्या गोठ्यामध्ये नाही आहेत, कारण की काय झालं, तिला म्हणजे ती खूप छान होती, दूध पण छान द्यायची. अगदी एका टायमाला ती 11 म्हणजे 2 टायमाला 20 ते 22 लिटर ती अशी दूध द्यायची. पण मग झालं काय की ती काय करायची, तिचा जेव्हा दुसरा तिसरा महिना जेव्हा चालू झाला तेव्हा गाभण असायची ती, तर 2-3 महिन्याच्या नंतर ती काय करायची, दूध अजिबात काढू देत नव्हती, हात पण लावू देत नव्हती. अक्षरशः तिची जी लात आहेत ना, लात उचलायची. आणि व्हायचं काय की तुम्हाला माहीतच आहेत की माझे मिस्टर जॉबला जातात आणि त्याच्यानंतर मी घरी एकटी असायचे. तर म्हटलं नको, म्हणजे मला एक असा धाकच उभा राहायचा माझ्या पुढे की संध्याकाळी मला गायींचं दूध काढायचं आहे आणि नंतर ही आता लात मारत आहेत, तर मग खूपच कठीण व्हायचं. तर म्हटलं तिचं दूध पण नको आणि ती गाय पण नको. मग इतकी सगळी जास्त दूध देणारी गाय आहेत ना, मग मी देऊन टाकली. म्हणजे दुसरा जो शेतकरी आहेत ना, शेतकऱ्याला विकून टाकली. तिला 9वा महिना चालू होता आणि तिचं नाव होतं जॅस्मिन. आणि त्याच्यानंतर आमच्या गोठ्यातली तिसरी गाय, तर तिसरी गाय तुम्हाला दाखवते मी, ती आहे इथेच आहेत. चला आपण बघूयात. तर हे बघा, ही आहेत माझ्या गोठ्यामधली तिसरी गाय. तर हिचं नाव आहे मिनाज. तर हिचं नाव मिनाज ठेवलेलं आहे. हे बघा, ही आहेत मिनाज. आणि तिथनं बघा किती सगळा चारा सगळा खाली सांडवलेला आहेत ना, व्यवस्थित खात नाही ती, सर्व खाली सांडून दिलेले आहेत. आणि ही आहेत मिनाज. तर हिला आणायच्या वेळेस ही कालवडच होती छोटी, तर कालवडच आणली होती आम्ही. तर आत्ता तर ही मिनाज आहेत माझ्या गोठ्यामधली गाय. आणि ही आणल्याच्या नंतर तिचं आता तिसरं का चौथं वेत असेल असं मला वाटतं, असं तिसरं चौथं वेत असेल, कारण की रेकॉर्डमध्ये बघावं लागेल. आणि ही मिनाज आहेत. तर ही खूपच म्हणजे तिची शिंगा आहेत ना, शिंगा मारते ती. आणि हो मित्रांनो, मी जेव्हा माझ्या गोठ्यामध्ये पहिल्या जेव्हा गायी घेतल्यात ना, तर तेव्हा असं माहीत नव्हतं की त्यांना शिंग नको आहेत किंवा बिना शिंगाच्या हव्या, असं काही इतकं नॉलेज नव्हतं तेव्हा. तर मग तुम्ही बघितली माझी कोमल, कोमलला पण मोठे मोठे शिंग होते, आता तर अजूनच वाढले आहेत. आणि हिला पण तेव्हा शिंगच होते. आणि ठीक आहेत, मग नंतर आम्हाला अनुभव येत गेला की बिना शिंगाच्या गायी घेऊयात, किंवा मग नंतर मी माझ्या गोठ्यामध्ये ज्या कालवडी आहेत ना, तर कालवडीचे पण म्हणजे शिंग आहेत, तर मग शिंग वगैरे मी जाळून टाकत होती. तर अशा पद्धतीने हे बघ, ही आहेत मिनाज. आणि याच्यानंतर माझी जी चौथी गाय आहेत ना, आता ही जरी तिसरी गाय, चौथी गाय जी आहेत ना, तर चौथ्या गायीबद्दल सांगायचं झालं तर चौथी गाय जी आहेत ना, ती पण मी विकून टाकली आहेत. कारण की तिचं काय झालं, ती माझ्या मिस्टरांनी लोणी मार्केटमधून आणली होती. आणि म्हणजे तेव्हा असं माहीत पण नव्हतं की गायी कशा घ्यायच्या, काय घ्यायच्या. तर डायरेक्ट हे गेलेले आहेत आणि एका व्यापाऱ्याला सोबत घेऊन गेलेले होते आणि लोणी मार्केटवरून त्यांनी एक गाय आणली होती. आणि अक्षरशः ती तिचे सुरुवातीलाच 5-6 वेत तरी झालेले होते, कारण की ती खूप म्हातारी होती, म्हणजे तिचं समजत पण नव्हतं की तिचं वय काय आहे, असं काही इतकं नॉलेज नव्हतं सुरुवातीला आम्हाला. तर मग तेव्हा ती चौथी गाय होती, तिचं नाव ठेवलेलं होतं सिंड्रेला. तर अजून पण तिचे फोटो व्हिडिओज माझ्याकडे आहेत, असेल तर बघाल, मी तुम्हाला दाखवल. तर ती सिंड्रेला पण खूप छान होती, पण मग ती खूपच म्हणजे असं वयस्कर झाली होती. तर मग आम्हीच इथे आमच्या इथेच एका शेतकऱ्याला तिला देऊन पण टाकलेलं होतं. म्हटलं आता नको, कारण की दूध पण कमी द्यायची आणि दुसरं एक ती लवकर गाप पण जात नव्हती, त्याच्यामुळे मग तिला मी देऊन टाकलं. तर ह्या झाल्या माझ्या 4 गाई सिंड्रेला. त्याच्यानंतरची माझ्या गोठ्यातली पाचवी जी गाय आहेत ना ती आहेत ही. ही बघा तुम्ही आता समोर बघत आहेत, ही आहेत. तर हिचं नाव आहे प्रिशा. तर ही माझी प्रिशा गाय आहेत. तर ही मी माझ्या माहेरहून आणली होती. माझ्या माहेरी पण ती म्हणजे 7व्या 8व्यातला महिना चालू होता, कालवडच होती, पहिलारू कालवड होती 7व्या 8व्या महिन्याची. तर ही आहेत माझी प्रिशा. तर ही माझी प्रिशा पण एक छान आहेत, मस्त आहे, चारा वगैरे व्यवस्थित खाते आणि छान आहेत, अगदी मस्त आहेत प्रिशा. तर ही आहेत माझी प्रिशा. त्याच्यानंतर ही झाली पाचवी गाय. त्याच्यानंतर सहावी गाय. तर सहावी गाय कुठली माझ्या गोठ्यामधली, तर हे बघा ही आहेत माझ्या गोठ्यातली सहावी गाय. तर हिचं नाव आहे त्रिशा, कारण की तिचं नाव ठेवलं होतं मी प्रिशा, तर म्हटलं आता मग हिचं काय ठेवायचं, मग तिचं होतं प्रिशा म्हणून हिचं ठेवलं त्रिशा. तर ही आहे त्रिशा. तर ही त्रिशा पण माझी म्हणजे ही त्रिशा जी गाय आहेत ना ती बँगलोरची गाय आहेत. म्हणजे आम्ही काही बँगलोरला गेलो नव्हतो, पण तिकड बँगलोरवरून आमच्या इकडे आणलेली होती एका शेतकऱ्यानं, तर मी त्यांच्याकडनं घेतली होती ही. तर ही पण पहिलारूच होती. तर ही बघा ही आहे त्रिशा. तर ही पण खाण्यामध्ये अगदी व्यस्त आहे. तर त्याच्यानंतर आता ही झाली माझी सहावी गाय. आणि त्याच्यानंतर माझी सातवी जी गाय आहेत तुम्हाला दाखवते मी आता. तर हे बघा ही आहेत माझ्या गोठ्यामधली सातवी गाय, आमची लक्ष्मी. तर हिचं नाव असं वेगळं लक्ष्मी का, कारण की सगळ्या गायींचं नाव तुम्ही बघितलं असेल खूप मॉडर्न, सिंड्रेला, जास्मिन वगैरे. तर हिचं नाव असं लक्ष्मी मी का ठेवलं, कारण की ही आमच्या गोठ्यामधली म्हणजे जी सिंड्रेला होती ना, तर सिंड्रेलाची ही कालवड आहेत. म्हणजे सिंड्रेलाला झालेलं हे पिल्लू होतं, खूप छोटी होती कालवड ही आमच्या गोठ्यामध्ये, म्हणजे पहिल्यांदाच कालवड झाली होती आमच्या गोठ्यामध्ये. तर मग त्याच्यामुळे मी तिचं नाव लक्ष्मी ठेवलं. म्हटलं आमच्या गोठ्यामध्ये लक्ष्मी आली आहेत, आमच्या फॅमिलीमध्ये लक्ष्मी आली आहेत, म्हणून तिचं नाव मी लक्ष्मी ठेवलेलं होतं. आणि आता हिचं दुसरं वेत आहेत, हे बघा. तर ही आहेत लक्ष्मी, ती पण खाण्यामध्ये व्यस्तच आहेत, कारण की सगळ्यांना खायला टाकलं ना अजिबात दम पटत नाही, पहिल्यांदा त्या खाऊन घेतात. आणि हे बघा कोमल बघा कशी तिच्यासमोर चोडत आहेत. तर ही आहेत लक्ष्मी.
आता बघूयात आपण माझ्या लक्ष्मीनंतर माझ्या गोठ्यामध्ये जी, आणि हे बघा लक्ष्मीनंतर ही जी गाय आहेत, म्हणजे लक्ष्मीनंतर आम्ही काही गाय खरेदी केल्याच नाहीत, कारण आमच्या गोठ्यामध्येच मग ज्या पहिल्या गायी होत्यात ना तर त्यांच्या कालवडी होत गेल्या. तर हे बघा ही आहेत माझ्या ही जी माझी प्रिशा आहेत ना, तर प्रिशाची कालवड आहेत. तर हिचं नाव आहेत ज्ञानेश्वरी. तर ही बघा तुम्हाला दिसत आहेत समोर खूप अशी थोडासा ब्राऊन कलर आहेत. तर ही माझी आहेत ज्ञानेश्वरी. तर ही पण कालवड दुसरी सेकंड कालवड होती आमच्या गोठ्यामधली ही ज्ञानेश्वरी. तर ही पण आता खूप मोठी झाली आहेत, बहुतेक आता ती गाभण असेल बहुतेक, मला असं वाटत आहे, चेक करावे लागेल. तर ही आहेत ज्ञानेश्वरी. तर ज्ञानेश्वरीच्या नंतर झालेली आमच्या गोठ्यामधली कालवड. तर त्याच्यानंतर ही झाली म्हणजे आमची ती माझी जी मिनाज गाय आहेत ना, फर्स्ट नंबरची मिनाज, तर मिनाजची ही कालवड आहे. तर हे बघा ही आहेत मिनल, तर हिचं नाव आहे मिनल. तर ही मिनल पण आत्ता सध्या 2 वर्षाची असेल, पण अजून काही गाभण वगैरे नाही आहेत. छान आहेत ही कालवड पण, खूप मस्त आहेत, अगदी चोपडी चोपडी आणि खूप छान आहेत. हे बघा खाण्यासाठी मारामाऱ्या करत आहेत. तर ही आहेत मिनल. आणि मिनलच्या नंतर म्हणजे मिनलच्या नंतर पण मी माझ्या माहेरहून एक गाय आणली होती, तर ती आहेत ही माझी गौरी. तर ही आहेत गौरी. तर सगळ्यांपेक्षा वेगळी आहेत, सगळ्या गायींपेक्षा ही वेगळी आहेत, म्हणून हिचं नाव आहे गौरी. तर हे बघा ही कशी मस्त आहेत ना. तर ही गौरी मी माझ्या माहेरवरून आणली होती. ती साधारण तेव्हा असं 1 वर्षाची किंवा 8-9 महिन्याची तर असेल. ती पण छोटी कालवडच होती, पण मग तिला खूप सांभाळलं, आता मोठं केलं आणि तिला आता सध्या एक 7वा महिना चालू आहे. बघूयात आपण पुढे आता काय होतं ते. तर ही गौरी आहेत, ही पण मस्त आहेत. आणि ही गौरी जी आहेत ना ती माझ्या मताने जर्शी, अशी जर्शी गायमध्ये मोडली जाते. तर HF नाही आहे ती, जर्शी आहेत, तर बाकीच्या HF आहेत. तर ही गौरी पण आहेत. आणि गौरीनंतर जी माझ्या गोठ्यामध्ये जन्माला आलेली जी गाय आहेत ना, तर ती आहेत ही छोटीशी, आत्ता 7-8 महिन्याची असेल ही. तर ही तुम्हाला, तर तुम्ही कोणी माझे पूर्ण म्हणजे जुने व्हिडिओ जर बघितले असेल ना तर तुम्हाला माहीत असेल ही कोण आहेत. हिचं नाव पण त्याच्यामध्ये खूप वेळा मी मेन्शन केलेलं होतं. तर ही आहेत माझी अरोमा. तर अरोमा नाव कसं ठेवलं, कारण की हिला आहेत ना अरोमा नावाच्या सीमननं भरलेलं होतं, म्हणजे सीमनचे नाव असतात बघा, तर अरोमा नावाचं जे सीमन होतं ना त्यांनी भरलेलं होतं. आणि मग नंतर ही कालवड आहेत ना, ही पण माझ्या प्रिशाचीच आहे. तर प्रिशा जेव्हा डिलेवरी झाली तेव्हा म्हणजे अरोमा नावाचं सीमन भरलेले आहेत असं मी माझ्याकडे डायरीमध्ये नोंद असतं. तर त्याच अरोमा नावाच्या सीमनवरून तिचं नाव पण अरोमाच ठेवलं. म्हटलं एक रेकॉर्ड असतं माणसाकडे, जेव्हा ती मोठी होईल तर तिच्या नावावरनं समजेल की हिचं सीमन पण अरोमा नावाचंच होतं. तर अरोमा बायफचं होतं, 75% काही 100% असं काहीतरी होतं हिचं सीमन. तर ही आहेत माझी अरोमा. तर अरोमा छान आहे, तिला त्या साईडला बांधायचो, पण आता काय व्हायचं की सगळ्या गायी इथे बांधलेल्या आहेत आणि तिला वेगळं बांधायचं, मग ती खूप गागायची, मग तिला इकडे बांधायला आणलं. तर हे बघा, ही माझी आहेत अरोमा. तर मित्रांनो, तुम्हाला माझी काऊ फॅमिली कशी वाटली, त्यांचे नावे कसे वाटले, किंवा मग अजून काही काऊ फॅमिलीविषयी काही प्रश्न असेल तुमचे तर मला कमेंटमध्ये विचारा. तर अशा पद्धतीने माझी ही छोटीशी काऊ फॅमिली होती. काही ज्या काऊ आहेत त्या मी देऊन टाकलेल्या होत्या, एक दोन काऊ, आणि ज्या आहेत त्या तुमच्यासमोर तुम्हाला सगळ्यांची डिटेल सांगितली, नावे वगैरे सांगितली. तर तुमचे काही प्रश्न असेल तर मला नक्की विचारा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्या पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.